दहावी, 12वी आणि पदवीनंतर आता पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर आणि 100% रोजगार व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस. आजच प्रवेश निश्चित करा. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक, कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारे विश्वसनीय KP paramedical institute. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज, सातारा.
बिर्याणी खाऊन अपघाताच्या घटनेची चौकशी करणारे आरोग्य अधिकारी ह्या खरं तर मड्यावरच्या टाळूवरचं लोणी खाण्याचा हा सगळा प्रकार करायला Pune त आल्या की काय, हेच आजच्या या ससूनमधल्या अपघात प्रकरणावरच्या आणि भ्रष्टाचारी डॉक्टर तावरेच्या चौकशीच्या या सगळ्या घोटाळ्यातून लक्षात येत आहे. संभाजी ब्रिगेडच्या वतीनं अधिकाऱ्यांनी बिर्याणी खाऊन जी काही चौकशी केली आहे याच्यात चविष्ट बाहेर येईल. याच्यामध्ये ज्या दारुड्या बिल्डरच्या दारुड्या मुलानं दोन तरुणाचे जीव घेतलेत आणि ससूनच्याच अधिकाऱ्यांनी ते ब्लड रिपोर्ट बदललेत, हा इतका भयानक प्रकार असताना सुद्धा संवेदनशील कुणीही नाही. म्हणून संभाजी ब्रिगेडच्या वतीनं माननीय मुख्यमंत्री महोदय आणि माननीय उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री महोदयांना विनंती करतो की तात्काळ ही जी नौटंकी करत असलेली चौकशी समिती Pune मध्ये आलेली आहे, ज्यांच्यावर अगोदरच भ्रष्टाचाराचे आरोप आहेत आणि ज्या तपास अधिकारी महिलेवर माननीय आमदार महोदयांनीच विधानसभेच्या सभागृहामध्ये आरोप केलेले आहेत, अशांकडून या तपासामध्ये 100% घोटाळा होण्याची शक्यता आहे. म्हणून तात्काळ ही चौकशी समिती बरखास्त करावी आणि माननीय उच्च न्यायालयाच्या माजी न्यायमूर्तीच्या अध्यक्षतेखाली या सगळ्या गंभीर प्रकरणाचा तपास करावा. कारण जे अग्रवाल अपघात प्रकरण आहे याच्यामध्ये फार मोठं रॅकेट आहे आणि बिर्याणी खाऊन तपास करणं हा तमाम पुणेकरांचा आणि त्या मृत पावलेल्या दोन्हीही तरुण मुला मुलींचा सुद्धा अवमान आहे. संभाजी ब्रिगेडची विनंती आणि मागणी आहे, जर माननीय सरकारने असं केलं नाही तर समजायचं अपघाताच्या दिवशी संध्याकाळी 3.5 कोटीचा जो काही चुराडा झाला तो सगळ्यांच्या आशीर्वादाने होता. जो नेता Pune चा कारभारी आहे तो गप्प बसतो आणि जे नेते सरकार चालवतात ते सुद्धा बिल्डरला वाचवण्यासाठी आले होते का, हा सगळा संशय निर्माण होतो. मात्र आम्ही तमाम पुणेकरांचा अवमान सहन करणार नाही, तर जे जे आरोपी आहेत त्या सगळ्यांची कसून चौकशी करून तात्काळ ह्या सगळ्यांना सस्पेंड करावं. आणि सगळ्यात महत्वाचं, जे मृत पावलेले आहेत, ज्यांचा जीव गेलेला आहे, याच बिल्डरकडून वसुली करावी आणि त्यांना 1-1 कोटी रुपये त्यांच्या कुटुंबाला आर्थिक मदत करावी, अशी संभाजी ब्रिगेडची या माध्यमातून मागणी आहे.